तर आता आपण बघतोय ऋतुमान पूर्ण बदललंय आणि हिवाळा जवळपास गायब झालाय आणि गुलाबी थंडी आपण मिस करतोय. तशाच काही गुलाबी शेर, एक मतला आणि दोन शेर. समजत नाही या प्रेमाची जखम गुलाबी असते का? समजत नाही या प्रेमाची जखम गुलाबी असते का? विरहामधल्या आठवणींचे मलम गुलाबी असते का? धन्यवाद. हृदयामध्ये अशी कोणती नवी भावना हिरवळते, हृदयामध्ये अशी कोणती नवी भावना हिरवळते, तरी वाटते या प्रेमाचे कलम गुलाबी असते का? तरी वाटते या प्रेमाचे कलम गुलाबी असते का? आणि पुढचं शेर की पांघरल्यावर जाणवते ना ऊब लाघवी अशी कशी, पांघरल्यावर जाणवते ना ऊब लाघवी अशी कशी, या प्रेमाची शाल नशिली तलम गुलाबी असते का? या प्रेमाची शाल नशिली तलम गुलाबी असते का? आणि गझल ठेवते आपल्यासमोर. फोटोचं खूप फॅड आहे सध्या आत्ताच. त्यावर छान दिसावे छान हसावे फोटोमध्ये, छान दिसावे छान हसावे फोटोमध्ये, दुःख कुणाचे कसे कळावे फोटोमध्ये, दुःख कुणाचे कसे कळावे फोटोमध्ये. पुढचा शेर बघा की काजळ टिकली कंकण झुमके मॅचिंग सारे, काजळ टिकली कंकण झुमके मॅचिंग सारे, कुठले कुठले वळ लपवावे फोटोमध्ये, कुठले कुठले वळ लपवावे फोटोमध्ये. आणि पुढचा शेर की आयुष्याला सुद्धा फिल्टर करता यावे, आयुष्याला सुद्धा फिल्टर करता यावे, खरे चेहरे फक्त दिसावे फोटोमध्ये.
बढ़िया, मुकर्रर मुकर्रर.
आयुष्याला सुद्धा फिल्टर करता यावे, आयुष्याला सुद्धा फिल्टर करता यावे, खरे चेहरे फक्त दिसावे फोटोमध्ये. आणि पुढचा शेर की असल्यावरती टोचत असते नाते सुद्धा, असल्यावरती टोचत असते नाते सुद्धा, माझे नसणे तुला छळावे फोटोमध्ये, माझे नसणे तुला छळावे फोटोमध्ये. आणि पुढचा शेर की डीपी वरचा फोटो हसतो आनंदाने, डीपी वरचा फोटो हसतो आनंदाने, किती बोलणे होत असावे फोटोमध्ये.
वा वा, बढ़िया.
शुक्रिया. पुढचा शेर की अल्बम मध्ये आठवणींची जत्रा भरते, अल्बम मध्ये आठवणींची जत्रा भरते, कुणीतरी का रोज छळावे फोटोमध्ये, कुणीतरी का रोज छळावे फोटोमध्ये. आणि शेवटचा शेर ठेवते आपल्यासमोर. निघून गेले बाल्य कुठे ते कळले निघून गेले बाल्य कुठे ते कळले नाही. कधी अचानक ते गवसावे फोटोमध्ये, कधी अचानक ते गवसावे फोटोमध्ये.
क्या बात!
धन्यवाद.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
धन्यवाद ताई.